बरेच ना तुम्ही सेलिब्रिटीजना पाहिलं असेल की केसांचं तेल कसं बनवायचं हे दाखवताना जनरली त्याच्यामध्ये काय करतात तर एखादं तेल घेतात, ते गरम करायला ठेवतात आणि त्याच्यात काय टाकतात तर कांद्याच्या बिया, कलोंजी, कोरफड, कढीपत्ता, जास्वंदीची फुलं असं काहीतरी. आणि हे उकळलं की ते गाळून घेतलं की झालं केसांचं तेल तयार. पण हे खरंच आहे का हो? आयुर्वेद हजारो वर्षांपासून अभ्यासातून सिद्ध झालेलं शास्त्र आहे. त्यात औषध बनवण्याच्या काही पद्धती सेट करून दिलेल्या आहेत. औषध महत्वाचं आहे, त्याचबरोबर ते कसं बनवलं जातं हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. अगदी प्रत्येक स्टेप, प्रत्येक इन्ग्रेडियंट, प्रत्येक बारकावा महत्वाचा असतो. स्वयंपाकात सुद्धा तुम्ही पहा बरं, तेच इन्ग्रेडियंट असले तरी करण्याची पद्धत जर वेगळी असली तर त्याच्या रिझल्टमध्ये किती फरक पडतो. आणि केसांसाठीचं तेल हे तर एक औषध आहे. आयुर्वेदानुसार औषधी तेल बनवण्यासाठी आधी औषधांचा काढा किंवा स्वरस केला जातो. म्हणजे जसं आवळा आहे, कोरफड आहे किंवा कढीपत्ता आहे, जी काही ओली औषधं आहेत, ताजी आहेत, त्यांचा रस काढला जातो आणि बाकी औषधांचा बनवला जातो काढा. आता काढा झाल्यानंतर जे लाकडी घाण्यावरचं तिळतेल, खोबरेल तेल, बदाम तेल आहे त्याबरोबर हा काढा उकळला जातो. त्यामध्ये कधी दूध, कधी ताक ऍड केलं जातं. नंतर त्यात काही चूर्ण टाकली जातात आणि पुन्हा तेल शिल्लक राहीपर्यंत ही प्रोसेस चालते. म्हणून केसांच्या तेलासाठी कुठलाही शॉर्टकट वापरू नका. केसांवर वेगवेगळे प्रयोग करण्यापेक्षा वैद्यांनी बनवलेली तेलच वापरा. आपलं Arham hair oil आहेच की, यात तर आपण शुद्ध खोबरेल तेल, तीळ तेल आणि बदाम तेल सुद्धा वापरतो. आवळ्याचा रस असतो, इतर अनेक औषधं असतात, शास्त्रीय प्रोसेस असते. हे ऑर्डर करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहेच, त्यावर फक्त एक मेसेज करा.